नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. हा, शिवदादा उठला होता, त्याला आधी मी त्याच्या गादीवरती टाकलं होतं खेळायला, पण तो त्याच्यामध्ये कंटाळला. मला दळण करायचं होतं, समोर बघून बघून कंटाळला तो. मग त्याच्यानंतर मी त्याला जवळ घेतलंय. काय ग दादू, काय ग दादू, बुवा इथंच आई. मला लाथा मारून तो वरती सरकतोय. मंडळी, गावात इतके खडे झालेत. म्हटलं आता चला दादूला बघता बघता 2-3 दिवस झाले तसं माझं चाललं होतं दळण करायचं करायचं, पण वेळच मिळत नव्हता. म्हटलं आज आता दादू उठलाय, त्याला खेळता खेळता दळण करून घेऊ त्याच्यासोबत खेळता खेळता. बराच वेळ झालाय दळण करते मी, कारण गव्हामध्ये खडेच खूप झालेत. कारण ह्या वर्षी गहू आम्ही सोंगून मशीनमधून नाही काढलाय, तर डायरेक्ट जे नवीन मशीन आलंय सध्या एक 2-3 वर्षापासून, की ते भुसा पण एका बाजूला साचवतं. पहिलं कसं हार्वेस्टर होतं तर ते भुसा वगैरे सगळं शेतामध्येच पांगून द्यायचं. तर आता हे नवीन मशीन आलेलं आहे, तुम्हाला माहितीच असेल की गहू काढल्यानंतर ह्या मशीनने भुसा जो आहे तो पाठीमागच्या त्याच्या बॉक्समध्ये साचवतात आणि मग तो एका ठिकाणी टाकतात, म्हणजे जेणेकरून आपल्याला भूस पण मिळतं आणि गहू पण हार्वेस्टर करून मिळतात. तर त्या मशीनने आम्ही पहिल्यांदाच काढले गहू, तर इतका पस्तावा आलाय, कारण मागच्या वर्षी आम्ही गहू सोंगून आणि जे आपलं यंत्र असतं गहू काढण्याचं, त्याच्यातून आम्ही गहू जे आहेत ते काढलेले होते, तर त्यात एक पण खडा नव्हता. चला चला कंटाळा तू. आणि ह्या वर्षी म्हटलं चला भूस पण होईल आणि थोडंसं लेबर पण मिळत नव्हतं, त्यामुळे आम्ही डायरेक्ट मशीन लावून गहू जो आहे तो सोंगून घेतला होता आणि भूस पण एका ठिकाणी त्या मशीनमुळं जमा झाला होता. पण खडे इतके झाले आहेत, मी दोनच पराती निसले आहेत, पण इतके खडे झाले, बराच वेळ जातोय गहू निसायला. ये पापू आणि दिदू पण आले. दिदूला आज कलर ड्रेस होता.
बघ मिक्सर कसं झालंय.
हा, हे पा पावडर आहे.
<laughs> दिदूचा 2-3 दिवस चाललं होतं, पप्पा स्पोर्ट ड्रेस संपून चालले, पप्पा स्पोर्ट ड्रेस संपून चालले, आहे का नाही?
पण तिकडे माझ्या मापाचा ड्रेसच नाही म्हणून थोडा मोठा आणला.
<laughs> मग आता खाऊन पिऊन तुला ड्रेस जोगं व्हावा लागेल. मिक्सर खराब झाला आता. आई बॉडीच बदलून आणली डायरेक्ट.
नवीन घ्यायला गेलो होतो, नंतर कळलं मला लोणी लंकी मामा म्हणून आहे, त्यांची इथं मिक्सरचं बॉडी बिडी बदलून भेटायची.
काय आहे खिशात? चॉकलेट.
मग गेलो त्यांच्याकडे, टाकलं होतं रिपेरिंगला, मग आणलंय आज. भारी झालं बरं पण.
हा ना,
पप्पा, बाकीचं कुठे आहे?
भाजीपाला आणला, बाजारात पण आणला ना. मंडळी, आज आमच्या गावचा म्हणजे आम्हाला लोणीचा बाजार जवळ पडतो. आज बुधवार आहे आणि लोणीचा बाजार तर बुधवारी असतो. शिवदादा बघा कसं बघतो त्याच्या पप्पांना, काय आणलं काय आणलं दिदू, काय आणलं काय आणलं.
चालू करून पाहतो ना.
त्याला लगेच जायचंय उठून.
चॉकलेट.
तर मंडळी, तुमच्या गावचा बाजार कधी असतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परवाचा जो मी गवती चहाचा व्हिडिओ टाकला होता त्याला एक कमेंट आलेली होती. तर त्यांनी म्हटलं होतं की बाळाला रानची वस्ती आहे, तुम्ही शेतात राहता, तर बाळाला असं एकटं सोडून जात नका जाऊ. तर मी सांगू इच्छिते की त्याला सहसा आम्ही एकटं सोडतच नाही. त्याच्या आजोबा बाहेर होते म्हणून मग मी त्याला घरामध्ये ठेवून गेले होते, नाही तर मी त्याला एकटं सोडून बाहेर पण नाही जात. कोणी ना कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायला कायम असतं. हो, एकटं राहत नाही मी, आहे की नाही? तर चला मंडळी, आता दळण वगैरे करतो. त्यानंतर दळण अजून दळायला पण द्यायचंय. आता शिवदादाला पण कंटाळा आलाय, त्याला थोडंसं फिरून आणते आणि मग राहिलेलं दळण करते. तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.